मॅडम योकार तुमका दोन दिसा पहिली एक आ, इवेंट असलो त्या इव्हेंटान आमच्या गोयच्या सीएमन म्हटले की दोन लाख जॉब क्रिएट करतलो तर हेजेर तुमचे किती विचार आरे बाबा तो दोन लाख जॉब तयार करतलो लोकांना दितलो ही सगळी ते भाषा पण ही सगळी पोकी सगळ्यात पहिली इलेक्शनात त्यांना विचारू जात मागीर सांगले पन्नास हजार म्हणून ती खंय गेली एम पी इलेक्शना बी पन्नास हजार सांगली खंय गेली हे जॉब आणि दोन लाख तो करून दितलो ते कसले हे ते टेम्परवारी आता ते दहा दहा हजार रुपयांक लागून भुरग्यांक घेतल्या ते तुम्ही म्हाका पण सांगा टेन्थ शिकल्या भुरग्यांकूय दहा हजार आणि बी ए बी कॉम भुरग्यांकूय बी दहा हजार तुम्ही पळणार पोलीस डिपार्टमेंटान पोलीस भरती झाले ते डिग्री घेतलेले भुरगे ते भरती झाल्या किया जॉब ना म्हणून नायलाजाग या सरकारचे पाड पडला म्हणून नायलाजाग पोलीस या त्या रस्त्यावर उभे राहतात भुरगे तयार जाऊन येल्या हो फटीन कोण चीफ मिनिस्टर तो करचो ना के कसले जॉब दोन लाख करतलो तो कियाक लागून गटरण साफ करपाक हे त्या काम करपाक पळय आसा थंय सुद्धा त्यांना घेवपाक त्यांना कापासतात ना एक मला बरं दिसता विश्वजीत रणेन आमच्या सत्तरीन ॲटलिस्ट पहिली त्याची चारूच गाडयो ते स्टाफांक येफां आज ते जे साठ पन्नास साठ गाडयो ते स्टाफांक हाडून पवत्या त्याने फिक्स जॉब दिल्या त्याने फिक्स जॉब दिल्या थंयसर लोकांक आपल्या हातून आणि त्याने दोन दिस पहिली सांगले ते ना की हे सरकार जॉब घेऊन शकना व टेम्पररी तिथले जॉब करता प्रमोद सावंत पळया व टेम्परवरी जॉब करता आणि दोन लाख देतोला म्हणता त्या हिम्मत जर असा ते टेम्परवरी घेतलेले डब्ल्यू पीडब्ल्यूडीन बी सोसायटी बी करून पण कुशीत काढल्या त्यांना फिक्स त्याने कितले लोकांक एक्या मनशाक डबल डबल खाते दिल्ले आंगाय पयता थंय प असले दिल्ले असा ते प्रमोशन दी आणि ते सगळे जागा भरून काढ मरे ते जायना यांचेकडे पण जाल्यार न्ही ठराविक तीन हे तीन का चार खाते आ मेन मेन आसा एक आसा पंचायत खाते दुसरे आता पीडब्ल्यूडी खाते तिसरे चे खाते आणि चौथे आसा रेव्हेन्यू खाते हे चार आमदार पण आसा ह्यां चारूय आमदारांक मरे आपली आपली जबाबदारी जी एम जीएमसी असा तो एकटोच आपले हे करता आणि कोणाक तो जॉब दिना आपल्याच लोकांक वरून पडतो तरी तो सांगता की सरकाराकडे जॉब ना म्हणून आता पीडब्ल्यूडीचे सोसायटी केल्या जावं लोक टेम्परवरी घेतल्या त्यांना तो फिक्स करूक सोदिना दुसरी गजाल असा रेवन्यू मिनिस्टर इतले लोक कमी असा थं तो घालू शकतात पंचायत मिनिस्टर तेजेकडे इतले, इतले खाते असून तेजेकडे तो काय सोदिना म्हणजे लोकांनी वचप फक्त यांची जाता ऐक यांची जाता आयकप त्याने आता विश्वजित रणेन सांगले पण की जॉब ना गरमेंटाकडे आणि सरकार नाका तो सगळे आमदार वक्ती पडले मरे खंय आरे आमदाराचो आवाज आसना हय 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 म्हणून वाळ घालूंक जाय आसलो न्हू तेंय कांय ना मॅडम एक दोन दिसां पयलीं आमच्या मावीन गुदीनून एक स्टेटमेंट केलेलो की जे एन जी ओ आसता सोशल वर्कर सोशल एक्टिवीज त्याच्याबद्दल बद्दल उलयल्या शिवाय तेंकां सूख पडना अशें तर हेजेर कितें म्हणणें हय पडोप बा तेजें पडोप बा खरें म्हणतलें मरे उलोवपाक लागून प्रत्येक हेतून तो असून पण झेत मारता आपल्या उलयल्या शिवाय चूक लागाना अरे आमचो व्हिडिओ पळ तरी गूड म्हणून बरे कोणी कॉमेंट्स घातले त्यांफिसात आपोन वर त्याचे चमचे आणि तो क्याक तापयता आमक सूख लागता कोणाचे आमचे काम ते आमचे काम पण तुझे काम ते मविनचे आणि मविनचे चमच्याचे की ताराचे का लाईक किया केलं गुड त्या कॉमेंट्स किती घातले म्हणून ऑफिसांनी वरून तापयतात मरे ते तुम्हाला सुख लागतं तू आमचा व्हिडिओ किती पळता इतले हे तर तुझे व्हिडिओ पैना आणि तुझे तोंड पैना आमका हेच ना तुझे आणि दुसरी गजा त्याने आता सांगले न आपले नाव बेश्टेच घालता म्हणून आता म्हाका सांग भुतांनी भूतांनी पिल पिल्ले कोणाचो म्हणी पिल्लो हंड्रेड पर्संट तुझा म्हणा एम पी इलेक्शना वच ते पिल्ले घेऊन पल्लूकडे ना पैसे घेवपा ओ इंडिपेंडंट रावला आणि बिल्ला हा भरपूर मतां काढल्या आणि हा लागून जाय पैशे बिशे असे म्हणून पल्लवीकडे वचूंक ना पैसे घेऊ वेल्ले मरे वेल्लो का ना आणि तू म्हणता आता त्या भुतानीचो आणि आपल्याक कांय संबंद ना म्हणून फोटींग मेलो पंचायत कोणाकडे को आसा रे पंचायत कोणाकडे आहे पंचायतीन वडिला निर्णय घेता जे हे खबर सुद्धा असाना हे खबर आसा तसे हा रिजाइन जाऊ पंचायत आपल्याक नाका म्हणून भार सरप ते करण्यात सगळे तलाटीक बरो फिक्सिंग करपाक तुझी ती आसा स्टेंडो बिणो ती अमगे साहेबांनी सांगला यो साहेबां तुका कॅर कर तुका त्या हे तुझे सेक्रेटरी घालपास ते तुका बरं खबर आसा ते बरे तुका खबर असा आणि आपले हात ना म्हणून एचशे झेक मारता आणि आपले नाव घेतल्या शिवाय सुख लागा म्हणता तुक चूक लागाना आमका तरी लाईक केले गूड म्हटले के आम्ही बरे काम करताले कॉमेंट घातलेले तुझ्या त्या चमच्याकुसू लाग तुक सुख दोन दुतानीन खरे पुरे पुरेपूर हेच्या पहिली तो थरि आमदार नसलो कुटाळे आमदार नसलो सकाळी किती करता ते खबर ना तो नकळ म्हणून शेत मारता आणि आपले हात वयर काढता तसे ते खरे म्हणतात पंचायत हे बाहेर काढपाची डायरेक्टरात वरून व्हरून दवरता डायरेक्टरक डबल खाते दिला आणि तिका बेजार करून दवरता थंय मसिपलटीचे कोण लोकांची केशी असता ती थंय मेळना पळयता त्यांना सेक्रेटरी ती असले तुम्ही आणि तुम्ही सांगता आम्ही तमी इना वेस किद्यान ना म्हणता शेत मारता मग फटींग हेजे आम्हाला सूख ने काहीच ये ना पण लागना आमकू आमचे व्हिडिओ कोण पळता काय कोण लाईक दिले हे भार काढी डायरेक्टरात वरून वरून दोरता डायरेक्टरक डबल खाते दिला आणि तिका बेजार करून दोवर थं म्सिपलटीचे कोण लोकांची केशी असता ती थं मेळना पण त्यांना सेक्रेटरी मिळतात ती असले चल आणि तुम्ही सांगता आम्ही ना म्हणता शेत मारता मेलं फटी हे जे आम्हाला सुख नेमकं काहीच ये ना पण लागना आमकू आमचे व्हिडिओ कोण पळता काय कोण लाईक दिड म्हणता काय कोण कोमेंट्स करता काय हेच पळत मरता तू मॅडम माझा लास्ट क्वेश्चन हा आता तुम्ही म्हटलेले की विश्वजितच्या जी गाडी येमसीत जगल्यांक विश्वजितान कन्फर्म केले ओके okay, तर आमचो गोयचो सीएम आसताना सुद्धा जे कॉन्ट्रेक्टर कोण कोण आसा तिंका तो कन्फर्म करूंक ना तो कितें म्हणटा तुम्ही तसल्याच हेतून रावपाचे म्हणटा तेका भायल्या लोकांक जागो विक जागे कशे विकले तेंच्यानी तशेंच तेंकां जॉबूय बी तेंकां भायल्या लोकांक विकपाचे आसा विश्वजिताचे मरे सगळें बरोबर वच चलता पूण एक न्ही बरूच कोण क्वेश्चन केलो हांव ल्हानपणा पासून आमचे वाळपयचे पुलीस स्टेशन पळयता तश आसा ते एक करपाचे आनी ते मामलेदार ऑफिस हा पळय ते एक ते बरे बरें करू ना बाकीचे आपल्या लोकांक जॉब तो करता तुजे कडेन कापसतात ना तू कोणाची जमीन आवंत कोणाची जमीन पळय ती खावपाकूच भोंवता तू आणि काय म्हणना आणि कोण कितें करता आमदार मामदार माम तेंच्या कोणें कोपोजिशन क्वेश्चन केले आन्सर करपाक रावता मरे तू तू कित्याक आन्सर करता तू आता दोन लाखाचे जॉब काढूच तू बाबा ते बी दहा हजारां आणि पंधरा फिक्स जॉब दी कितले तरी जॉब तुमच्याकडे असा पण तुम्ही करीना रिटायर झाल्या जा त्या जागा ना जाऊ ते पीडब्ल्यूडीन जे इलेक्ट्री डिपार्टमेंटात जवळ रेव्हन्यू सगळ्याकडे तुम्ही तुम्ही तुमचे कोण चोर असा तो बदामी पण मरे मादईक लागून कितले फी तू हर एक्सटेन्शन एक्सटेन्शन म्हणून मेल्लोच असा मरे ते करता काढा मरे दुसऱ्यांक कोणा प्रमोशन दिया करपाक जायना हे आळशी सरकार असा तेतूनच भजी भाजीत तेलात परत परत त्या तेलात भजी घालता पण हेजी ते हे तसले हे सरकार मॅडम की सरकाराकडे पैसे ना कन्फर्म करणार इतले वडले वडले हे म्हणता ते इतले वडले वडले हे प्रोग्राम करतात कोठ्यांनी पैसे मोडपास तुमच्याकडे पैसो तुमच्या बापायचा पैसो म्हणून मोडटा बार्शे ह फुला हाडून घातले दहा लाख पंधरा लाख बिल जाता फ्लॅग पळय मरे त्या ब्रिजाचे फ्लॅग घातला सतरा लाख अठरा लाखाचा किती असे आहात त्या फ्लॅगां असले पैसे हे लोक मोडा ह्यांना सुखा दुखा हे लोक पैसे मोडटा हे लोक आपल्या सुखा दुखाक पैसे मोडटा गोरमेंटाचे पैसे हे पोलीस लज नसलेले हे पुलीस पळय आहा हे लोक घालून घालून लोकांक हे करता असं हिम्मत खरे म्हणत रोड सगळे पाड घातल्या म्हणून तालाव सुद्धा एक दोन चार वर्ष बंद करून जाय दोन चार वर्सं तालाव बंद करून ते लोकांनी खड्ड्यांनी लोकांची कमर मोडल्या हात मोडल्या गाडयो मोडल्या सगळे पाड पडला पळ हे पीडब्ल्यू डी खात्याक लागून आणि प्रमोद पळय आसा हे फक्त आपली खुर्ची सांभाळूक आता तो मातसो टेन्शनन आसा किया तीस जाण आमदार एकीकडे झाल्या न्हू म्हणून तीस जाण आमदार एकीकडे जाल्या म्हणून मात्र टेन्शनन आसा या थँक्यू yeah,